भारतीय जनता पक्षाचे भाजप जिल्हा सरचिटणीस नंदकुमार खैरनार यांची भाजपच्या राज्य परिषदेवर निवड झाल्याबद्दल कळवण शहर भाजप आणि कळवण माणूर मंडळाच्या वतीनं सत्कार आणि अभिनंदन सोहळा आयोजित करण्यात आला. तालुका अध्यक्ष दीपक खैरनार, दादा मोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. हा सोहळा 5 ऑगस्ट 2025 रोजी कळवण इथं DS आहेर पतसंस्थेत पार पडला. यावेळी डॉक्टर अनिल महाजन यांनी भाजपच्या राज्य परिषदेचं कार्य आणि महत्त्व स्पष्ट केले. डॉक्टर महाजन यांनी सांगितले की भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक रचनेत राज्य परिषद सदस्य हे महत्त्वाचं स्थान भूषवतात. पक्षाच्या अंतर्गत लोकशाही प्रक्रियेत त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान असतं. ते पुढे म्हणाले की हे सदस्य राज्य पातळीवर पक्षाची धोरणं आणि कार्यक्रम तयार करण्यात तसेच त्याची अंमलबजावणी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. लोकांच्या समस्या आणि अपेक्षा पक्षाच्या व्यासपीठावर मांडण्याचं कामही करतात. डॉक्टर महाजन यांनी भर देऊन सांगितले की भारतीय जनता पक्षाचे राज्य परिषद सदस्य पक्षाला तळागाळात मजबूत करण्यात, धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आणि पक्षाची उद्दिष्ट साध्य करण्यात महत्त्वपूर्ण योगदान देतात. त्यांनी नमूद केलंय की नंदकुमार खैरनार यांच्या भाजप निष्ठेमुळे त्यांना राज्य पातळीवरील भाजपच्या निर्णय प्रक्रियेत काम करण्याची संधी मिळाली आहे. या सत्कार सोहळ्याला सुधाकर पगार, निंबा पगार, गोविंद कोठावदे, हेमंत रावले, अशोक बोरसे, आशुतोष आहेर, चेतन निकम, संदीप अमृतकर, काशीनाथ गुंजाळ, मोतीराम वाघ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्य संपादक बापू देवरे.